सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सोनाली भाग एक. एकतीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर, सोमवारचा दिवस. आमच्या साऱ्या घरात आज सुतकी वातावरण होतं. आमच्या लाडक्या सोनालीचा आज आमच्या घरातला शेवटचा दिवस. आज सोनाली पुण्याला जाणार होती, आपल्या कायमच्या घरी. तिथल्या पेशवे उद्यानात यापुढे तिचं कायम वास्तव्य राहणार होतं. सोनाली आमच्या घरी आली ती मुंबईच्या जिजामाता उद्यानातून, आणि आता घरून ती पुन्हा उद्यानात चालली होती पुण्याच्या. तिला पुण्याला मी स्वतःच नेणार होतो. पुणे महानगरपालिकेनं सोनालीला न्यायची स्वतःची व्यवस्था केली होती. एका मालट्रकमध्ये तिचा पिंजरा ठेवून ते सोनालीला नेणार होते. तसं त्यांचं पत्रही मला आलं होतं, पण मीच त्यांच्या बेताला नकार दिला होता. सोनालीनं पिंजऱ्यात बसून एवढा लांबचा प्रवास करावा ही कल्पनाच मला सहन होण्यासारखी नव्हती. वाटेत तिचे खाण्यापिण्याचे हाल झाले तर? तिच्याबरोबर सगळेच अनोळखी. मी पुणे महानगरपालिका आयुक्तांना कळवलं, मी सोनालीला स्वतःच पुण्याला घेऊन येतो. त्याप्रमाणे आज मी स्वतः सोनालीला घेऊन पुण्याला निघालो होतो. तिच्या प्रवासाची तयारी घरातली सारीच जणं करत होती. अहो, सोनालीची पाणी प्यायची दगडी घेतलीत का? प्रमिलानं कातर स्वरात विचारलं. हो घेतली. चार किलो बीफही ठेवलंय गाडीत. मी उत्तरलो. सगळी तयारी झाली. अण्णा आणि महारू मागच्या सीटवर बसले. सोनालीसाठी मी पुढचा दरवाजा उघडला. चल सोना, बस. रुपाली, चला बसा, आपल्याला गावाला जायचंय ना? मी दोघींना सांगितलं. एरवी असं म्हटलं की सोनाली चटकन पुढच्या सीटवर बसे, पण आज ती बसायला मुळीच तयार नव्हती. शेवटी मी रुपाला खुणावलं. रुपा नेहमीप्रमाणे उडी मारून पुढच्या सीटवर चढली. पाठोपाठ सोनाही गेली. पण आज तिच्या चालण्यात उत्साह वाटत नव्हता. जडावलेल्या पावलानच ती आत चालत होती. या दोघी आत बसल्यावर मी दार बंद केलं. नेहमीप्रमाणे सोनालीनं डोकं खिडकीबाहेर काढलं. आता मात्र माझा धीर सुटला. मी पुढे झालो आणि सोनालीचं मस्तक माझ्या छातीशी धरून तिला कवटाळलं. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते आवरायचा किंचितही प्रयत्न मी केला नाही.
सोनाली(1) माझ्याकडे बघत होती, काही न बोलता. तिला हे सारं कळत होतं का? जंगलातलं, जंगलचा राजा असलेलं उमदं जनावर, त्यातून मादी. आपल्याला वाटतं जनावर रक्ताला चटावलेलं असतं, पण नाही, ते प्रेमालाही आसुसलेलं असतं. मी सोनालीला माझी मुलगी मानलं होतं. रुपाली ही माझी दुसरी मुलगी. पाळलेली वाढवलेली शकुंतला सासरी जाताना कणवासारखा मुनीही रडला. चटका लावलेली सोनाली(1) पाहताच माझाही तसा धीर सुटला होता. चला निघा, अण्णांची ऑर्डर सुटली. प्रमिलानं दुरूनच टाटा केला आणि गाडी निघाली पुण्याच्या दिशेने. गाडी पुढे चालली होती, पण मी मात्र मनानं भूतकाळात शिरलो होतो. शिकारीची मला पहिल्यापासून हौस. कॉर्बेट हा माझा गुरु. त्याचं या विषयावरचं वाङ्मय अधाशासारखं वाचलंय मी. एकदा असाच रीडर्स डायजेस्टचा अंक चाळत होतो. जॉय ॲडम्सननं हलसा ही सिंहीण पाळली होती. वेड्यासारखं तिनं प्रेम केलं एल्सावर. ते वाचताना नकळत माझ्या मनात आलं, आपणही एक सिंहीण पाळायची, असंच तिच्यावर प्रेम करायचं. गाडी आता औट्रम घाटात शिरली. चाळीस गावाहून सात मैलांवर सातमाळ्याचे डोंगर लागले. तीच ती परिचयाची किर्र झाडी, काया तोंडाची वानरं, सारं दिसू लागलं. या भागात मी जवळजवळ बारा शिकारी केल्या होत्या. पण सोनाली(1) ही शिकार नव्हती. जनकाला भूमिकन्या सापडली तशी मी सोनालीला आणली होती. मुंबईला इंडियन मेडिकल असोसिएशनची सभा होती. एक सदस्य म्हणून मी मुंबईला त्या सभेला गेलो होतो. मुंबईला गेलं की माझा आवडता छंद म्हणजे जिजामाता उद्यानात जायचं आणि तेथील प्राणी संग्रहालयात तासन तास फिरायचं. डॉक्टर चित्रे आमचे मार्गदर्शक. डॉक्टर चित्रे उंचेपुरे, प्रसन्न चेहरा, सोनेरी काड्यांचा चष्मा, चालणं वागणं खानदानी, आकर्षक व्यक्तिमत्व. ते केवळ प्राण्यांचे डॉक्टर नव्हते तर प्राण्यांचे पालक होते. एका सिंहिणीच्या पिंजऱ्यापाशी आम्ही थांबलो. डॉक्टर, ती सिंहीण पहा, दिवस गेलेत तिला. माझी एक आयडिया सांगू का? हो हो, बोला ना, मीही उत्साहाने म्हणालो. माझी इच्छा आहे की ही व्याली की त्यातलं एक पिल्लू तुम्ही पाळायचं. अहो कबूल, एकदम कबूल. माझंही स्वप्न आहे ते. अशी पाळीन तिला की बस. कधी विणार आहे होती? वेल थोडेच दिवसात.
त्यानंतर मी चाळीसगावला आलो. दवाखान्याचं रुटीन सुरू झालं. त्यानंतर मी पुन्हा मुंबईला आलो तो या मीटिंगसाठी. डॉक्टर चित्र्यांना तिथं गेल्याबरोबर प्रथम फोन केला. ते म्हणाले, डॉक्टर ताबडतोब या, सिंहिणीला तिळं झालंय, तिन्हीही माद्या आहेत, अशी गोड बछडी आहेत म्हणून सांगू, तुम्ही पाहाल तर आनंदानं नाचालच. हा असा येतो मी. मग डॉक्टर आठवले, डॉक्टर राणे ह्या माझ्या डॉक्टर मित्रांना घेऊन मी टॅक्सीतून उद्यानात गेलो. डॉक्टर चित्रे यांनी पिंजऱ्याच्या जाळीतून नुकतीच जन्मलेली तीन पिल्लं दाखवली. आईच्या कुशीत ती पहुडली होती. अजून त्यांचे डोळेही उघडले नव्हते. नुकतीच दूरदर्शनवरून ती साऱ्यांना दाखवण्यात आली होती. चाळीस गावाहून काही दिवसांनी मी पुन्हा मुंबईला आलो आणि डेप्युटी कमिशनर श्रीयुत गुळगुळे यांची गाठ घेतली. मी डॉक्टर पूर्णपात्रे, चाळीसगाव. मी ओळख करून देताच त्यांनी मला ओळखलं. हा हा हा, तुम्हाला न विचारता तुम्ही दिलेली गीता वाघीण आम्ही अहमदाबादच्या प्राणी संग्रहालयाला दिली होती. त्यावर नगरपालिकेत चर्चाही झाली होती. आपण फार रागावला होतात आमच्यावर. आठवलं आठवलं सारं. श्रीयुत गुळगुळे यांना जुन्या गोष्टींची याद आली. हम्म, त्यावेळी मी तुमच्यावर नाराज होतो. माझं म्हणणं मला निदान विचारायचं तरी होतं. बरं, ते जाऊ द्या. आज काय काम काढलं डॉक्टर? आपल्या जिजामाता उद्यानातील सिंहीण व्हॅली आहे, तिला तीन बछडी झाली आहेत, तिन्ही माद्या आहेत. त्यातलं एक पिल्लू मला मिळावं. आलं माझ्या लक्षात. पण डॉक्टर, एक अडचण आहे. आत्तापर्यंत आम्ही अशी देवाणघेवाण फक्त सरकारी प्राणीसंग्रहालयांशीच करत होतो. एखाद्या व्यक्तीला खाजगी तऱ्हेनं असे प्राणी देण्याबाबत काय नियम आहे ते पाहिलं पाहिजे. तूर्त तुम्ही गार्डन सुप्रिटेंडंटकडे अर्ज करा, आपण प्रयत्न करूया. अशी आमची पहिली भेट झाली. त्यानंतर अर्ज, विनंत्या, भेटीगाठी हे सारे सोपस्कार झाले. यासाठी जवळजवळ दीड महिना लागला. शेवटी पिल्लाची किंमत सोळाशे रुपये ठरली आणि शंभर रुपये सेल्स टॅक्स. असा व्यवहार पक्का करून मी आणि माझे मोठे बंधू पिलाला घेण्यासाठी जिजामाता उद्यानात उत्साहाने गेलो. अजून तो दिवस आठवतोय मला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर, वेळ सायंकाळची. पैसे वगैरे सगळं सकाळीच भरलं होतं. संध्याकाळी उद्यानातील डॉक्टर चित्रे यांच्या बंगल्यात आम्ही गेलो. दारातच डशण जातीच्या कुत्र्यानं आमचं स्वागत केलं. डॉक्टर चित्र्यांच्या घरी आमचं फार चांगलं स्वागत झालं. नंतर सगळेजण उद्यानात गेलो. त्यांनी एक छोटासा पिंजरा तयार करूनच ठेवला होता. त्या तीन पिलांना त्यांनी मादीपासून दूर केलं आणि म्हणाले, हां डॉक्टर सांगा तुमचा चॉईस.
तिन्ही बछड्यांना जन्मून दोन महिने झाले होते. मी तिघांनाही गोंजारलं, पण सगळीच फिसकन अंगावर आली. असाच प्रसंग फ्रीडम फॉरेस्ट या सुंदर पुस्तकात सिगवर्ड वेरग्रेन यांनी वर्णिलेला आहे. आफ्रिकेच्या जंगलात त्याला दोन छोटी तीन महिन्यांची पिल्लं सापडतात. दोघेही नर असतात. त्यातून एक निवडताना तो लिहितो, They were two small bad tempered creatures in a pleated cage beneath a ceiling of branches and leaves. As soon as they saw us, they began to snarl. But after a time they quietened down and cuddled up against each other, mewing in a miserable way. They were both about three months old and very sweet when they were not growling. फांद्या आणि पानांनी विणलेल्या पिंजऱ्यातली ती दोन बछडी होती, थोड्या चिडक्याच स्वभावाची. आम्हाला त्यांनी पाहिलं आणि चक्क गुरगुरायला सुरुवात केली. थोड्याच वेळात ती शांत झाली आणि मग एकमेकांना चिकटून स्वस्थ बसली. तोंडाने केविलवाणे आवाज करत होती. दोघंही जेमतेम तीन महिन्यांची असतील. घुरघुरत नसली की दोघंही कशी गोंडस दिसायची. हे सारं मला आठवलं. मग मी त्यातल्या त्यात कमी फिसकरणारं, थोड्या शांत स्वभावाचं एक पिलू निवडलं. ते इतरांपेक्षा थोडं सशक्तही होतं. मुंबईच्या ब्लाइंड रिलीफ असोसिएशनचे सभासद आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर राजेंद्र व्यास हे त्यांचे डॉक्टर बंधू आणि चिरंजीव विवेक यांच्यासह माझ्याबरोबर आले होते उद्यानात. डॉक्टर व्यास हे जन्मांध असून भारतातील अंधांच्या शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीकरिता सतत धडपड करत असतात. छाव्याचा पहिला फोटो विवेक बरोबर त्याच्या डॉक्टर बंधूंनी घेतला. बच्चाला आम्ही पिंजऱ्यात ठेवलं आणि त्याला टॅक्सीत घालून आम्ही आमचे खास मित्र विजयकुमार जैन यांच्या घरी माहीमला गेलो. संध्याकाळी सात ते नऊ हे दोन तास मी त्यांच्याकडे होतो. तिथंच मी पिल्लाला मानगुटीला पकडून पिंजऱ्याच्या बाहेर खोलीत सोडलं. पिल्लाला मानगुटीला पकडताना काय बरं वाटलं असेल? सिम्बा या सिंहाच्या बछड्याला आपण प्रथम मानगुटीला पकडलं तेव्हा त्याच्या मनात कोणते भाव आले असतील याचं वर्णन करताना बेरग्रेन म्हणतो की आई सुरक्षिततेसाठी आपल्याला तोंडात पकडते आहे असंच त्याला वाटलं असावं. डॉक्टर चित्रे यांना पिलाच्या खाण्यापिण्याबद्दल सर्व सूचना मी विचारून आलो होतो. त्यांनी सांगितलं होतं, डॉक्टर, सध्या आम्ही तिला एक अष्टमांश किलो खिमा, पाव लिटर दूध आणि दुधातून व्हिटॅमिन ड्रॉप्स देतो. आठवड्यातून एक दिवस उपवास करायला लावतो.
विजय कुमारकडून आम्ही रात्रीच्या गाडीनं चाळीसगावला जाणार होतो. प्रवास लांबचा म्हणून पिलाला थोडं खाऊ घालणं आवश्यक होतं, म्हणून थोडं दूध एका बशीत त्याच्या पुढे ठेवलं. बराच वेळ त्यानं काही घेतलंच नाही. नंतर थोडंसं प्यायलं. पुन्हा मानगुटीला पकडून मी त्याला पोटाशी घेतलं तेव्हा मात्र ते शांतपणे झोपी गेलं. रात्रीच्या नऊ पंचेचाळीसच्या पठाणकोट एक्सप्रेसनं मी, माझी ही दत्तक कन्या आणि अण्णा असे आम्ही आमच्या घरी चाळीसगावला निघालो. वाटेत रेल्वे अधिकाऱ्यांचा होणारा त्रास झालाच. मनमाड स्टेशनवर पहाटे साडेतीनला एकदा अण्णा गार्डाच्या डब्यातील डॉग बॉक्समध्ये छावा नीट आहे की नाही हे पाहून आले. गाडी सकाळी चाळीसगावला आली. रात्रभर प्रवासात माझ्या मनात त्या छाव्याशिवाय दुसरा कशाचाच विचार नव्हता. डोळ्यांपुढे एल्सा ह्या जॉय ॲडम्सनं पाळलेल्या सिंहिणीचं उदाहरण होतं. मी ही गीता वाघीण जवळजवळ दोन वर्ष पाळली होती. सध्या ही राजसिंह माझ्या घरी पिंजऱ्यात होता. त्याला बाहेर काढून फिरवण्या इतका मी काही त्याला माणसा जाऊ शकलो नव्हतो, ही जाणीव माझ्या मनात होती. पण वन्य पशु पाळण्याचा पूर्वानुभव मला होता. दोन वर्षांचे झाले की वाघ सिंह पूर्ण ताकदीचे होतात. मग त्यांना शिकवणं, माणसा लावणं अवघड असतं. पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर नुसतं सर्कशीसारखं वन्य पशूंना ट्रेनिंग देणं हा हेतू नव्हता. मला एका जंगली जनावरावर प्रेम करायचं होतं, अगदी पोटच्या मुलासारखं. ती जेवल्याखेरीज मी जेवणार नव्हतो. तिला जवळ घेतल्याखेरीज मी झोपणार नव्हतो. आजपर्यंत पूर्णपात्रे घराण्यातील पराक्रमी लोकांनी शिकारी करून कीर्ती मिळवली होती, पण पशुमधील पशुत्वाची आज मी शिकार करायला निघालो होतो. फ्रीडम फॉरेस्ट या पुस्तकातील ओळी माझ्या ओठावर होत्या. My lion from the Sudan has taught me much, among other things, that there is nothing evil in wild animals. Unfortunately, it seems to be a quality which is peculiar to us human beings only. सुदानमधल्या माझ्या सिंहानं मला पटवून दिलं की ह्या वन्य पशूंमध्ये इतर अवगुणांप्रमाणे दुष्टत्वाचाही अवगुण नसतो. दुर्दैवाने हे दुष्टत्व फक्त आम्हा मनुष्य प्राण्यातच आढळतं. सिगवर्ड बर्गन याच्या ह्या वाक्याची मला प्रचिती घ्यायची होती. आमचे अण्णा मला नेहमी म्हणत, शांताराम, अरे शिकाऱ्यासारखी प्रेमळ माणसं दुनियेत कुठं नसतात. त्यातून आपलं घराणं म्हणजे मूर्तिमंत प्रेम. अँड्रोक्लिसला सिंहाच्या पायातला काटा खुपला, केवढं काळीज असेल त्याचं. आपण त्या काळजाच्या जातीची माणसं आहोत. आपण असा लळा लावू की जनावर सोडताना आपण रडलो पाहिजे आणि तेही रडलं पाहिजे.
अशा कितीतरी गोष्टी मला आठवल्या. घरी गेल्या गेल्या महारू गड्याला तिची सगळी काळजी घ्यायला ठेवायचं या विचारात असतानाच मला डुलकी लागली होती. स्वप्नातही माझ्या खुश कुशीत तो सिंहाचा छावा होता. आम्ही अखेर घरी प्रवेश केला. पहिला दिवस असाच गेला. या सिंहकन्येचं आगमन होण्यापूर्वी पंधरा दिवस रुपालीचं आगमन झालं होतं. पुण्याचे लेफ्टनंट कर्नल लाटे यांच्याकडून पामेरियन जातीची ही कुत्री मी आणली होती. कापसासारखे शुभ्र पांढरे केस असलेली दीड महिन्याची ही कुत्री आमच्या घरात सर्वांची लाडकी झाली होती. तिचे ते रुपेरी केस पाहून आम्ही तिचं नाव रुपाली ठेवलं होतं. रुपाली हे नामकरण होण्यापूर्वी पुण्याला आणखी एक बारशाचा मोठा सोहळा साजरा झाला होता. माझा मुलगा डॉक्टर सुभाष याला पहिली मुलगी झाली. घरात दीप आला म्हणून आत्यानं म्हणजे सुचेतानं सुचवलेलं दीपाली हे नाव आम्ही ठेवलं. दीपाच्या आईचं शिक्षण व्हायचं होतं म्हणून आईला आजोळी ठेवून दीपाली आमच्याबरोबर चाळीसगावला आली होती. म्हणजे एकाच ऑगस्ट महिन्यात साल एकोणीसशे त्र्याहत्तर. तर या महिन्यात आमच्या संगम बंगल्यात रुपाली आली, नात दीपाली आली आणि आता सिंहकन्याही आली होती. असा हा मनोहर त्रिवेणी संगम इथं झाला होता. काय बरं या छाव्याचं नाव ठेवावं? रुपालीचं नाव प्रमिलेनं ठरवलं होतं, तेव्हा आता मान माझा होता. सोन्यासारखे केस असलेली सुवर्णकांतीची ती मादी कोच्यावर बसली होती. तिच्या पाठीवरून हात फिरवताना एकदम मला नाव सुचलं सोनाली. मी प्रमिलेला, महारूला, साऱ्यांना सांगितलं, आजपासून हिला सोनाली म्हणायचं. वा वा वा, छान, डॉक्टरीणबाई हसून म्हणाल्या. रुपाली, दीपाली आणि सोनाली. धन्यवाद.